नमस्कार, छान विचार या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत धने जिरे पाणी पिण्याचे फायदे. धने जिरे पाणी पिण्याचे खूप सारे फायदे आहे. एक एक करून आपण सर्व फायदे जाणून घेऊया. धने जिरे पाणी पिल्यामुळे शरीरातील सर्व रक्तवाहिन्या मोकळ्या होतात. धने जिरे पाणी पिल्यामुळे शरीरातील चरबीचे प्रमाण कमी होते. धने जिरे पाणी पिल्यामुळे पोट लवकर साफ होते आणि शरीर हलके होते. धने जिरे पाणी पिल्यामुळे रक्तातील अनावश्यक कण विरघळतात. धने जिरे पाणी पिल्यामुळे रक्तभिसरण व्यवस्थित होते. धने जिरे पाणी पिल्यामुळे अशक्तपणा कमी होतो आणि उत्साह वाढतो. धने जिरे पाणी पिल्यामुळे मासिक पाळीचा त्रास कमी होतो. धने जिरे पाणी पिल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. धने जिरे पाणी पिल्यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत मिळते. धने व जिरे हे उत्तम मुखवास आहे, त्यामुळे धने जिरे पाणी पिल्यामुळे तोंडाची दुर्गंधी दूर होते. आता जाणून घेऊया धने जिरे पाणी कसं बनवायचं. धने व जिरे याचं पाणी बनवण्यासाठी धने व जिरे याची सर्वप्रथम पावडर बनवायची आहे. पावडर बनवण्यासाठी धने व जिरे दोन्ही पन्नास पन्नास ग्रॅम घ्यायचे आहे. एका कढईमध्ये धने व जिरे यांना हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे धने व जिरे याची पावडर जास्त दिवस टिकते व मिक्सरमधूनही लवकर निघते. धने व जिरे यांना भाजल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे व मिक्सरमधून याची पावडर बनवून घ्यायची आहे. तयार आहे धने व जिरे याची पावडर. आता ह्या पावडरपासून धने व जिरे याचं पाणी कसं बनवायचं हे बघूया. एका पातेल्यात एक ग्लास पाणी घेतलं आहे, त्यामध्ये ही पावडर एक चमचा टाकायची आहे. त्यानंतर गॅसवर ठेवून याला थोडंसं उकळून घ्यायचं आहे. तयार आहे धने जिरे याचं पाणी. तर हे पाणी कोमट असतानाच प्या, त्यामुळे शरीराला खूप सारे फायदे होतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज छान विचार या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.